स्वाभाविकच एक समीकरण इथे लक्षात येतं की हे निर्गुण जे काही प्रकरण आहे त्या निर्गुणाचा आणि या अवधूताचा जो संबंध आहे तो अविभाज्य असा असला पाहिजे. जिथे जिथे निर्गुण आहे तिथे तिथे तो अवधूत, आणि जिथे जिथे अवधूत आहे तिथे तिथे ते निर्गुण असायलाच पाहिजे. त्यामुळे अनेक जेव्हा आपण निर्गुणी पदं ऐकतो तेव्हा वारंवार हा अवधूत शब्द तिथे या ना त्या रूपात आपल्याला ऐकू येत राहतो, साधवत राहतो. असंच अजून एक संत कबीरांचं पद आणि अर्थातच पंडित कुमारजी गंधर्व यांच्या संगीतातून स्वरातून साकार झालेलं अवधूता गगन घटा गहराई. पदाकडे वळायच्या आधी हा समारोप आहे. ही सगळी अद्वैताची निर्गुणाची चर्चा कशासाठी, आणि तीही रामरायाच्या दरबारात बसून सगुणाच्या अधिष्ठानावर हे सगळं करण्याचं प्रयोजन काय? यासाठी पुन्हा एक कथेचा दृष्टांत. समर्थांच्या रामरायाच्या दरबारात आहे, त्यामुळे रामदास आल्याशिवाय पर्याय नाही. रामदासांच्या पट्टशिष्यांपैकी दोन शिष्य, एक परमप्रिय समर्थ शिष्य कल्याण, कल्याण स्वामी, आणि दुसरे केशव स्वामी. एकदा झालं असं, केशव स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला सज्जनगडावर आले आणि कल्याण स्वामी काय करतायत हे पाहायला गेले. कल्याण स्वामी त्यावेळी काही पंचीकरणावर ग्रंथलेखन करत होते समर्थांच्या आज्ञेने. कल्याण स्वामींचं पंचीकरण नावाचं एक प्रकरण वेदांतातलं प्रसिद्ध आहे, ओवीबद्ध प्रकरण आहे. आणि ते सगळं लेखन काम सुरू आहे असं बघितल्यावर केशव स्वामी थोडे नाराज झाले. ते म्हणाले कल्याण स्वामींना, आता श्लोकात बोलतायत, हे पोचलेल्यांचे संवाद आहेत, तेही त्याच प्रतीचे. ते म्हणाले, अद्वैत चर्चा कंटाळवाणी, त्यजोनी वर्णावा कोदंड पाणी. ही काय अद्वैत चर्चा करत बसलायत, काय ते ब्रह्म, काय ते निर्गुण निराकार, निरस आहे सगळं. कारण तो मोक्षही मज नको श्रुतिसारसाचा, जेथे नसे रस तुझ्या पदसारसाचा. ते निर्गुण निराकार मोक्ष मुक्ती वगैरे काही तत्वज्ञान आलं की तिथे तुझी भक्ती, त्या भक्तीचा नामाचा रस उपभोगता येत नाही, म्हणून ते निर्गुण नको, निराकार नको, ती अद्वैताची चर्चा कंटाळवाणी आहे, ती नको, ती सोडा. आणि त्यजोनी वर्णावा कोदंड पाणी, कोदंड पाणी रामाचं.
तुम्ही वर्णन करावं अशी विनंती वजा सूचना केशवस्वामी कल्याण स्वामींना करतायत. आणि हे हा पूर्वार्ध ऐकून कल्याण स्वामींनी तात्काळ श्लोकार्धाने उत्तर दिलं, अद्वैत चर्चा जव हे कळेना, श्रीरामरूपी मन ते वळेना. अर्थ काय, जिथपर्यंत अद्वैत चर्चा कळणार नाही तिथपर्यंत खऱ्या रामाचं रूप कळणार नाही आणि खऱ्या रामाच्या दर्शनासाठी प्रवृत्ती होणार नाही. त्यामुळे जर सगुणाकडे खऱ्या अर्थाने वळायचं असेल, सगुणाची व्याप्ती काय ती खऱ्या अर्थाने समजून घ्यायची असेल तर आधी निर्गुणाला पर्याय नाही. जसं समर्थांनी सांगितलेलं वचन आपण उद्धृत केलं, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, तसं निर्गुणाचे नि आधारे सगुण पाविजे निर्धारे. ही देखील दुसरी बाजू आहे, ती आपल्याला विसरता येणार नाही. त्यामुळे ज्यांचा मार्ग सगुण साकाराचा आहे त्यांची सगुणावरची भक्ती दृढ व्हावी यासाठी हे निर्गुणाचं चिंतन. आणि ज्यांचं निर्गुणाचं प्रेम आहे, ज्यांना निराकाराची ओढ आहे, त्यांच्या त्या साधनेमध्ये अजून पुढचा टप्पा, अजून नवा प्रकाश लाभावा यासाठी देखील हे निर्गुणाच्या भेटीसाठी केलेलं स्वल्प स्वात्मचिंतन. या शेवटच्या पदामध्ये कबीरदासजींनी पुन्हा अवधूताला साथ घातली. अरे अवधूता गगन घटा गहरानी रे. अवधूता ती गगनाची घटा, गगनाचं गांभीर्य हे गहर आहे, गंभीर गभीरता आहे. आणि दुसरा त्याच्यात श्लेष असा आहे, घटा म्हणजे घट, गगनाला त्यांनी घट म्हटलंय. ग म्हणजे आता वेदांत पुन्हा आणायचा झाला तर घटाकाश अशी एक संकल्पना आहे, म्हणजे मडक्यामधलं आकाश. हे सगळं जग जे आहे ते त्या एका मडक्यात साठवलेल्या आकाशासारखं, पोकळीसारखं आहे. आपला प्रवास म्हणजे त्या मडक्यातल्या आकाशाचा प्रकाश आहे. म्हणजे काय, तर हा देह म्हणजे तो घट आहे आणि त्या घटाच्या आत जे काही चैतन्य आहे ते ते घटाकाश आहे. मग त्याचं गांभीर्य, त्याची त्याची खोली ही भरपूर आहे. या देहामध्ये ते ब्रह्म दडलेलं असल्यामुळे तो घट सुद्धा भरपूर खोल आहे. तो समजून घे, त्याचं गांभीर्य समजून घे असं ते सांगतात. पश्चिम दिशासे उलटी बादल रूमझूम बरसे मेहा. पुन्हा कुंडलिनी साधनेतला एक गूढ असा अनुभव ते व्यक्त करतात. कुंडलिनीच्या जागरणाच्या दोन दिशा सांगितलेल्या आहेत, एक पश्चिम मार्गाने होणारं जागरण आणि एक पूर्व मार्गाने होणारं जागरण.
पूर्व मार्गाने होणारं जागरण हे थोडंसं अपघाताने होत असतं, तो सर्वसामान्यांचा मार्ग नव्हे. आणि पश्चिम मार्ग हा सर्वसाधारण पिपीलिका मार्गाने जो जाणारा साधक आहे, हळूहळू एक एक क्रम ओलांडत वर जाणं जे आहे तो पश्चिम मार्ग आहे. आणि त्या पश्चिम दिशासे उलटे बादल रूम झूम बरसे मेहा, म्हणजे मेघ हा हळूहळू हळूहळू पाझरतोय, त्याचं पाणी झरतं आहे. हा पश्चिम मार्ग म्हणजे त्या साधनेतला एक असा प्रवास आहे की अखंड तो कृपेचा मेघ, परमेश्वराची कृपा, त्याचं कारुण्य तुमच्यावर वर्षत आहे. पण त्या वर्षणाऱ्या मेघाचा खरा सदुपयोग केव्हा होईल? परमेश्वराची कृपा आहे खरं आहे, पण तुम्ही जर परमेश्वरासाठी, त्या परमात्म्यासाठी उन्मुख झाला नाहीत तर तो पाऊसही वृथा होऊन जाणार आहे. जसं बायबलमध्ये एका ठिकाणी जीसस सांगतो की दाणे एखादा माळी जसा माळरानावर भिरकावत जातो, काही बीज ही पाणथळ जागी पडून रुजतात, अंकुरित होतात, आणि काही बीज ही एखाद्या खडकावर पडून वाळून सुकून कायमची कोमेजून जातात, निर्बीज होऊन जातात. तसं हे जे बरसणारं कृपा तत्व आहे त्याचा सदुपयोग केव्हा होईल? जेव्हा त्या पाण्याचा उपयोग करून तुम्ही शेती कराल. आता ही शेती कुठली आहे? सद्गुरू अक्कलकोट स्वामी महाराज कायम सांगायचे, आपण शेत पिकवून खावं. हे शेत कसलं आहे? साधनेची शेती प्रत्येक साधकान करावी. कोणीतरी गुरु येईल, माझ्या डोक्यावर हात ठेवेल आणि मला सिद्धदशा देईल असं होणार नाही. आपली शेती आपण करावी, आपण पिकवून खावी, ही साधना करायची. तो कृपा वर्षाव करायला बसलाय, पण त्याचा कृपा वर्षाव होतोय म्हणजे माझं कर्तव्य काय? तर ते सांगण्यासाठी पुढे सांगतायत, उठो ज्ञानी खेत संभारो. जर खरा ज्ञानी असशील तर झोपून असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं म्हणून चालणार नाही. खेत संभालो, हे जे देहरूपी क्षेत्र आहे ते सांभाळ, त्याची मशागत कर. साधन ही मशागत आहे. बह निसरेगा पाणी, जर त्याची मशागत केली नाहीस, नांगरणी केली नाही, सदुपयोग केला नाहीस, तर ते जे पाणी कृपेचं वर्षत आहे ते वाहून जाणारे, वृथा होऊन जाणारे. निरत सुरत के बेल बनाओ. बेल म्हणजे मोठ जी असते ना, तिला बेल म्हटलंय. निवृत्ती आणि सुरत म्हणजे भक्ती, वैराग्य आणि भक्ती यांची मोठ चालव, अखंड मोठ चालव. आणि काय कर तर बीजा बोवो निज धानी, तिथे बीज बीजारोपण कर, तिथे पेरणी कर. पेरते व्हा पेरते व्हा, पावसाच्या तोंडावर तो पक्षी पावशा जो निरोप देतोय तेच देतायत, फक्त इथे नामबीज पेरण्याची प्रेरणा आहे. हे बीज कसलं आहे तर ते नामाचं, अनहत नादाचं, सोहम हंस या अनुसंधानाचं बीज या क्षेत्राठाई रोपित कर, हा आदेश आहे. दुबध्या डूब जन्म नाही पावे, एकदा हा जन्म डुबला, वृथा गेला की पुन्हा हा मनुष्य देह, मनुष्य जन्म मिळणार नाही. बोवो नाम की धानी, नामरूपी बीज, नामरूपी धान, त्याचं वपन कर. चारो कोने चार रखवाले, नुसतं पेरणी करून चालणार नाही, ते जे क्षेत्र आहे त्याला चार कोपऱ्यात चार रखवाले ठेव, चार राखणदार ठेव. हे चार रखवाले कोण आहेत तर त्या चार गोष्टी वेदांताचा अधिकार म्हणून सांगितल्या जातात. सगळ्यात पहिलं नित्य अनित्य वस्तू विवेक, दुसरं इह अमूत्र फलभोग विराग, शमादि षटसंपत आणि मुमुक्षुत्व, या चार साधनांची चार राखणदारांच्या ठिकाणी नियुक्ती कर. का तर ज्या तुझ्या अंतःकरणातल्या उठणाऱ्या वृत्ती आहेत त्या या नामाच्या साधनेला डहुळून टाकतील, बिघडवून टाकतील, ते बीज संपवून टाकतील. म्हणून त्या वृत्तीरूपी मृगांना तिथे चरायला सोडू नकोस, त्यांच्यावर वैराग्याचा विरतीचा अंकुश लाव. काट्या खेत मिंडा घर ल्यावे, आणि ही सगळी शेती केव्हा फलित होईल, सगळं शेत जेव्हा पीक येईल, ते पिकेल आणि ते कापून मिंड्या घर लाये, म्हणजे त्या राशी धान्याच्या बांधून जेव्हा घऱ्या घरी आणल्या जातील, जाकी पूरन किसानी, असं झाल्यावर मग ती शेती पूर्ण होईल. म्हणजे काय, नामरूपी बीज तिथे त्याचं आरोपण केलं, अंकुर आला, अंकुर आल्यावर जो त्या अद्वैताचा अनुभव आहे तो म्हणजे ते पीक हाती येणं आहे. सामरस्याचा अनुभव घेणं हे ते पीक हाती येणं आहे. तिथपर्यंत तुला थांबायचं नाहीये, तिथपर्यंत निरंतर अभ्यास, साधना, परिश्रम, त्याला पर्याय नाही. पाच सखी मिल, नुसतं धान्य आणूनही चालणार नाही, मग पाच सखी मिल करे रसोई, ते रांधून कोणीतरी पाच सखी तुला वाढणार आहेत. आता ह्या पाच सखी कोण, तर चित्ताच्या ज्या पंचवृत्ती आहेत, अक्लिष्ट वृत्ती, त्या याची रसोई करतील, याचा स्वयंपाक रांधतील आणि मग जिहमे मुनी और ज्ञानी, जिहमे म्हणजे जेवतील, त्या स्वयंपाकाचं, त्या ब्रह्मरसाचं, आत्मरसाचं आरोगण ते ज्ञानी, ते मुनी तेच करू शकतील, त्या पंक्तीला तेच तृप्त होऊ शकतील. कहे कबीर सुनो भाई साधो, बोवो नाम की धानी. पुन्हा पुन्हा कबीरजी हेच सांगतायत, बोवो नाम की ध्यानी, पेरते व्हा, पेरते व्हा. फक्त ही पेरणी नामरूपी बीजाची, साधनरूपी, अनुसंधानरूपी बीजाची पेरणी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या निर्गुणाचे नि आधारे सगुणाकडे पुन्हा वळायचं आहे. ऐकूया पंडित कुमारजींची ही संगीत रचना आणि शब्दरचना संत कबीरांची.
Avadhuta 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 गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे. अवधूता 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 गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे, गगन घटा गहरानी रे. पश्चिम दिशा से उलटी बादली, पश्चिम दिशा से, पश्चिम दिशा से उलटी बादली, रोम झुम बरसे मेरा, रोम झुम बरसे मेरा, रोम झुम बरसे मेरा, उठो ज्ञानी खेत संभारो, उठो ज्ञानी खेत संभारो, उठो ज्ञानी खेत संभारो, बहनी सरेगा पानी। अवधूता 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 गगन घटा गहरानी रे अवधूता। निरत सुरत के बेल बनावो, निरत सुरत के बेल बनावो, निरत सुरत के बेल बनावो, बीजा पोवो निज धानी, बीजा पोवो निज धानी, दुबध्या डूब जन्म नहीं पावे, दुबध्या डूब जन्म नहीं पावे, पोवो नाम के धानी। अवधूता गगन घटा घरानी रे अवधूता रे। चारों कोने चार रखवारे, चारों कोने चार रखवारे, चुगना जावे मृगधानी, चुगना जावे मृगधानी, पाच सखी मिल करे रसोई, पाच सखी मिल करे रसोई, पाच सखी मिल आ आ पाच सखी मिल करे रसोई, जिह में मुनि और ज्ञानी, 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 कहे कबीर सुनो भाई साधो, कहे कबीर सुनो भाई साधो, कहे कबीर सुनो भाई साधो गो गो नाम के धानी, गो गो नाम के धानी. अवधूता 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 गगन घटा गरानी रे. अवधूता गगन घटा गरानी रे. अवधूता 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 गगन घटा गरानी रे.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.